येवला आणि कोपरगाव तालुक्याच्या सीमेवर निमगावगढ हे गाव आहे. इथेच शरद आहेर यांची वडिलोपार्जित वाट्याला आलेली 4 एकर शेती आहे. केवळ पारंपरिक पिकं न घेता आपल्या शेतामध्ये सतत वेगवेगळे फळं, भाजीपाला घेण्याचा ते प्रयत्न करत असतात. पपईपासून त्यांना चांगलाच फायदा झाला. आता ते काकडी पिकाकडे वळलेत. यंदा अनेक ठिकाणी काकडीवरती रोग पडल्यानं त्याची लागवड कमी आहे, याचा विचार करून त्यांनी पूर्वीच्या नेटशेडमध्ये काकडीची लागवड केली आहे. त्यात दोडके आणि कारले अशी आंतरपिकं सुद्धा घेतली आहेत.
ही सध्या मी अर्धा एकरामध्ये लागवड केलेली आहे आणि लागवड करतेवेळी याला रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतं दोन्हीचा डोस देऊन ती लागवड केलेली आहे. जनरल लोकांकडं त्या काकडीचा म्हणजे बाहेर आलं नाही यावर्षी, थ्रिप्स वगैरे रोगाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं बाहेर हे पिकं आले नाही आणि ते मी त्याच्यासाठी ते शेडनेटमध्ये केले. ही काकडी ही इन्झाडेन कंपनीची काकडी असून याच्यामध्ये शेडनेटमध्ये सावली असल्यामुळं पाणी खूप कमी लागतं आणि दिवसाआड अर्धा तास मला फक्त पाणी लागतं ड्रीपसाठी.
साधारण 50 दिवसांनंतर शरद आहेर यांना प्रत्यक्षात उत्पादनाला सुरुवात झाली. त्यांनी एक सरीआड दोडके आणि कारले लावले. जर काकडीला मनासारखा भाव मिळाला नाही तर इतर पिकातून उत्पन्न मिळेल असं त्यांचं गणित आहे. लागवडीसाठी साधारण 11 ते 12 हजार रुपये खर्च आला असून काकडीच्या 50 कॅरेटमध्येच त्यांचा लागवडीचा खर्च वसूल झालाय आणि यापुढे त्यांना काकडीतून 1 लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित असून तेवढेच पैसे दोडक्यातून मिळतील अशी अपेक्षा आहेर यांना आहे.
आंतरपीक म्हणून दोडका केलेला आहे आणि असं करण्यासाठी मला एकच वाटतं, काकडीला भाव जरी नाही सापडला तरी माझ्या दोडक्यामध्ये ते माझे पूर्ण खर्च निघून येईल असा हिशोब धरून मी दोन आंतरपिकं केले, काकडी आणि दोडका. लागवडीसाठी मला हा सगळा टोटल खर्च चालू होईपर्यंत 11-12 हजार रुपये खर्च आला. आता 60 दिवसाची काकडी झाली असून आतापर्यंत ती माझी 50 कॅरेट निघाली, म्हणजे आज 400 रुपये कॅरेटप्रमाणे मला 20,000 रुपये आतापर्यंत झाले.
सध्या काकडीच्या कॅरेटला 400 रुपये भाव मिळत असून आतापर्यंत शरद आहेर यांनी 50 कॅरेट काकडी विकली असून त्यातून त्यांना 20,000 रुपये मिळालेत. तर दोडक्याच्या पहिल्याच तोड्यात 5 कॅरेट माल निघून त्याला 600 रुपये कॅरेटप्रमाणे 3,000 रुपये मिळालेत.
आता ह्या काकडीमधनं मला साधारणतः 1 लाखाच्या पुढे मला पैसे भेटतील आणि त्याच्यानंतर मला ते दोडक्यामध्ये पण भरपूर पैसे होतील अशी इच्छा आहे. दोडक्याचं आता सध्या चालू झाला असल्यामुळं सध्या मी 4-5 कॅरेट विकले तर ते मला 600 रुपये कॅरेटपर्यंत भाव भेटला. हो, ह्यावेळेस दोडक्याला भाव निश्चितच जास्त भेटेल असं मला वाटतं. मग पूर्ण दोन्ही पिकं मिळून खर्च वजा जाता 2 लाखापर्यंत उत्पन्न निघायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
सध्या विहिरीला पाणी असल्यानं तसंच शेडनेटमध्ये लागवड असल्यानं दिवसाला केवळ अर्धा तास पाणी द्यावं लागतं. त्या ठिबकच्या वापरामुळे पाण्याची बचत झाल्याचं आहेर सांगतायत. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं बाजारात मागणीही वाढेल आणि भावही वाढतील अशी आशा त्यांना आहे. काकडीमध्ये दोडका आणि कारली अशी आंतरपीक घेण्याचा आहेर यांचा निर्णय फायद्याचा ठरणार आहे. अजय सोनवणे, ABP Majha, Yeola, Nashik.